नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
बुवापाडा येथे हर हर महादेवाचा जयघोष. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि स्व.राजाराम सामाजिक संस्थेच्या वतीने कावड यात्रेकरूसाठी साबुदाणा खिचडी, चहा, नाश्त्याचे वितरण. अंबरनाथ शहरातील पश्चिमेला संघटन चौक, बुवापाडा येथे हजारो कावड यात्रेकरूसाठी साबुदाणा खिचडी, चहा, पाणी बॉटल, नाश्ता वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेविका श्रुती मनोज सिंग आणि मनोज शिवानंद सिंग यांनी केले होते. या कार्यक्रमात आमदार डॉक्टर बालाजी किनीकर तसेच शहरातील विविध मान्यवरांनी भेटी दिल्या. रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी बदलापूर ते अंबरनाथ कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच हजारो शिवभक्त बदलापूर कोंडेश्वर महादेवाच्या मंदिरातून जल घेऊन कल्याण बदलापूर रोड मार्गे अंबरनाथ येथील पुरातन शिवमंदिराकडे येतात आणि कावडद्वारे आणलेले जल शिवलिंगावर ओतून जलाभिषेक करतात. येणाऱ्या शिवभक्तांच्या पायाची वेदना कमी करण्यासाठी मालिश तेल वितरण करण्यात आल्याचे मनोज सिंग यांनी सांगितले.
कावड़ यात्रा 2024 ये श्रावण महीने में श्री क्षेत्र कोंडेश्वर से होते हुए प्राचीन शिव मंदिर, अमरेश्वर मंदिर, अंबरनाथ पूर्व में ये वहाँ से जल उठाकर प्राचीन शिव मंदिर के शिवलिंग पर जलाभिषेक किया जाता है. उसके उपलक्ष्य में हम लोग हर साल की भांति समस्त बुवापाड़ा रहवासियों के तरफ से व स्थानीय नगर सेविका श्रुति मनोज सिंह के तरफ से बुवापाड़ा सर्वोदय नगर परिषद के सभी वरिष्ठ नागरिक और नागरिकों के मार्गदर्शन में आज यहाँ पे चाय पान, जलपान का व्यवस्था किया गया है. चाय व जलपान की व्यवस्था की गई है. उसी के साथ लोगों की औषधि व जेसीबी से पुष्प वर्षा की भी व्यवस्था की गई है.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.